नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्थानमित्र व वस्तीमित्र यांना श्री प्रभू रामचंद्राची मूर्ती व माननीय प्रकाश गिरासे यांना पत्र पाठवण्यात आले आहे. पत्र व मूर्ती वाटप सोहळा आज दिनांक 12 जानेवारी, वार शुक्रवार, राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्ताने मोहिदा तहश येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय अजयजी शर्माजी, BJP तालुका अध्यक्ष शांतीलाल पाटील उर्फ बाडूभाई, BJP उपाध्यक्ष डॉक्टर प्रेमसिंग गिरासे, भाऊ भाईदास पाटील, पुरुषोत्तम शंभू पाटील उर्फ अण्णा, माननीय गिरधर लिमजी पाटील, प्रकाश तुकाराम पाटील, पोलीस पाटील मुकेश गवडी, KD Girase, so Ratna Girase, माननीय सुरेखाताई महिरे. सुरुवातीला सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल प्रस्तावना करण्यात आली व 22 तारखेला श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा याबद्दल मोहिदा गावातील रूपरेषा आखण्यात आली. मग महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी यांनी अनुलोम स्थानमित्र माननीय ग्रामपंचायत सदस्य प्रकाश रजेसिंग गिरासे यांना पत्र व श्री प्रभू रामाची मूर्ती पाठवण्यात आली होती. या पत्राचे वाचन करण्यात आले व त्यांना प्रमुख पाहुणे यांच्या हातातून या करण्यात आल्या. नंतर वस्तीमित्र विशाल हिरालाल कोळी, जगदीश भगवान राजपूत, विनोद प्रताप अलकरी, सुरेखाताई, जितेंद्र मगन पाटील, दादाभाई रामसिंग राजपूत यांना प्रभू रामचंद्रांची मूर्ती प्रदान करण्यात आली. प्रस्तावना ॲडव्होकेट प्रीतम निकम यांनी केली व कार्यक्रम यशस्वी पार करण्यासाठी झगडूसिंग गिरासे, उत्तम पाटील, गणेश राजपूत, डॉक्टर हर्षल पाटील, राहुल राजपूत, पप्पू गिरासे, तुषार पाटील, मुन्ना पाटील, भरत पाटील, मुकेश पाटील, गोटू पाटील, यशपाल गिरासे, वंशपाल गिरासे, संतोष कोळी, महेश कोळी, हिरालाल कोळी, भैया पाटील, मधुकर अलकरी, अनिल राजपूत, सतीश पाटील यांनी परिश्रम घेतले. तसेच माननीय प्रकाश गिरासे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.